नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उरण पनवेलच्या सुवर्ण भविष्याची आणि नववर्षाची अभूतपूर्व सुरुवात. उरण पनवेलला नवी मुंबई आणि मुंबईशी जोडणारा देशातील सर्वात मोठा आणि जगातील 12वा सगळ्यात मोठा सागरी मार्ग अटल सेतू म्हणजेच मुंबई ट्रान्स हार्बर सी लिंक आणि आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांच्या अथक प्रयत्नांनी आणि पाठपुराव्यानं सुरू होणाऱ्या उरण नेरूळ रेल्वे मार्गाचा लोकार्पण सोहळा देशाचे विकास पुरुष आणि लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या शुभहस्ते पार पडतोय. समस्त उरण आणि पनवेलकरांसाठी हा ऐतिहासिक दिवस म्हणजे आनंदाची पर्वणीच. एकमेव अशा या अटल सेतूमुळे उरण आणि पनवेलकरांचा नवी मुंबई ते मुंबई हा प्रवास अवघ्या 20 मिनिटात होणार. प्रवासाचा वेळ आणि दगदग वाचून स्थानिक रोजगार आणि व्यापार संधी वाढणार. पुढे मुंबई पुणे महामार्गाला जोडला गेल्यानं हा प्रवास अधिक जलद होणार. तसंच उरणच्या विकासाचा लोहमार्ग असलेल्या सुरू होणाऱ्या उरण नेरूळ रेल्वे सेवेमुळे उरणपर्यंत रेल्वे यावी हे कित्येक पिढ्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार. वेळ आणि पैसे याची बचत होऊन उरण परिसरातील सर्व नागरिकांचा प्रवास सुलभ होणार. उरणच्या शहरी आणि ग्रामीण भागात सुद्धा रोजगार आणि व्यापार संधी उपलब्ध होणार. नवी मुंबई मुंबई अधिक जवळ आल्यानं स्थानिक विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग आणि नागरिकांसाठी वैद्यकीय सोयी सुविधा आता अधिक सुकर होणार. चला तर मग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हायला चला भारताचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना भेटायला. शुक्रवार 12 जानेवारी 2024 दुपारी 3 वाजता लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ मैदान, मोठ्या संख्येने उपस्थित रहा.